नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसल्यानंतर आता महाराष्ट्राला वेध लागलेले आहेत ते विधानसभा निवडणुकांचे. या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे की आम्ही अशाच पद्धतीनं या निवडणुका लढणार आहोत. तरी महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर छोट्या मोठ्या भावाची भाषा सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेऊन कितीही सांगितलं असलं तरी राजकीय महत्त्वाकांक्षा ही महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांची लपून राहिलेली नाहीये. अगदी ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील आणि विश्वजीत कदम यांची गेल्या दोन दिवसातली जी भाषणं झालेली आहेत ती जर का आपण बघितली तर जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये वाद होणार, वाद रंगणार हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडीच्या दृष्टीनं सर्वात चर्चेचा कुठला मतदारसंघ राहिला असेल तर तो सांगली लोकसभा मतदारसंघ होता. सांगलीमध्ये काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली होती आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय काका पाटील यांना त्यांनी तगडं आव्हान उभं केलं आणि ते निवडणूक जिंकले सुद्धा. परंतु मतदान होईपर्यंत, निकाल लागेपर्यंत सांगली लोकसभा मतदारसंघ हा सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ राहिलेला होता. सांगलीची जागा काँग्रेस पक्षाला मिळाली पाहिजे यासाठी विश्वजीत कदम यांनी दिल्लीच्या काँग्रेस नेतृत्वापर्यंत हालचाली केलेल्या होत्या. परंतु राज्यात शिवसेनेनं ही एक जागा आधीच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून पदरात पाडून घेतलेली होती. शिवसेनेनं ही जागा का मागितली याचं उत्तर आजपर्यंत महाविकास आघाडी असेल किंवा सांगलीतले स्थानिक नेते असतील यांना समजलेलं नाहीये. विशेषतः काँग्रेस नेत्यांना हे समजलेलं नाहीये. त्यामागे एक राजकारण घडलं आणि या सगळ्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरले ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. काँग्रेसमधल्या नेत्यांचा रोख हा जयंत पाटलांच्यावर होता, कारण सांगली लोकसभेची जागा काँग्रेसला मिळू नये यासाठी जयंत पाटील यांनी प्रयत्न केले आणि चंद्रहार पाटील यांना तिकीट देण्यासाठी जयंत पाटलांनीच शिवसेनेला सांगितलं असा एक आरोप काँग्रेसच्या गोटातून करण्यात येत होता. सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या एका जाहीर सभेत जयंत पाटील यांनी ही बाब बोलून सुद्धा दाखवलेली होती. अगदी दोन दिवसापूर्वी जयंत पाटलांची एक सभा त्यांच्या विधानसभा मतदारसंघात झाली. त्या सभेमध्ये बोलताना जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यात सर्वाधिक जास्त जागा लढवेल असं एक विधान केलेलं होतं. आणि त्यानंतर नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांच्या सत्कार समारंभामध्ये विश्वजित कदम यांनी काँग्रेस पक्ष जास्त जागा लढवणार असं विधान केलं. त्यामुळे ज्या सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये काल झालेल्या लोकसभा निवडणुकीत बरंच राजकारण घडलं, सुदैवानं निवडून आल्यानंतर विशाल पाटील यांनी आपण काँग्रेस पक्षाला पाठिंबा देत असल्याचं पत्र राहुल गांधी यांना दिलं. त्यामुळे विशाल पाटील हे महाविकास आघाडीमध्ये राहिले किंवा काँग्रेससोबत राहिले, जर त्यांनी वेगळी भूमिका घेतली असती तर वेगळंच राजकारण बघायला मिळालं असतं. परंतु सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये जी ठिणगी पडलेली होती आणि त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार श्री संजय राऊत यांनी सांगलीमध्ये जाऊन दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांना उद्देशून नौटंकी बंद करा असं एक विधान केलेलं होतं. ते संजय राऊत यांचं विधान हे तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना प्रचंड खटकलेलं होतं, प्रचंड झोंबलेलं होतं. त्यामुळं परवाच्या भाषणामध्ये बोलताना विश्वजित कदम यांनी सांगितलेलं होतं की सांगलीची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळू नये यासाठी बऱ्याच जणांनी खडे टाकले, परंतु त्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. याचा अर्थ सरळ होता की विश्वजित कदम यांच्या निशाण्यावर होते जयंत पाटील आणि खासदार संजय राऊत. कारण शेवटी स्थानिक पातळीवर जिल्ह्याचं राजकारण ताब्यात ठेवणं, जिल्हा ताब्यात ठेवणं, जिल्ह्याच्या राजकारणाचं नेतृत्व करणं ही एक स्पर्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते आणि ही स्पर्धा सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांच्यामध्ये आहे. आणि आज तरी लोकसभा निवडणुकीनंतर विश्वजित कदम यांनी त्यावर मात केलेली आहे, त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे असं म्हणावं लागेल. सांगली लोकसभा मतदारसंघ हा जसा राज्यातल्या महाविकास आघाडीच्या दृष्टीनं कुठंतरी वाद निर्माण करणारा ठरलेला होता, तीच परिस्थिती आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ठरण्याची शक्यता आहे. कारण जिल्ह्यातल्या दोन्ही काँग्रेसमधल्या प्रमुख नेत्यांनी आपणच जास्त जागा लढवणार अशी भाषा जाहीरपणाने केलेली आहे. आणि यापूर्वी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा मिळाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीरपणानं सांगितलेलंच होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही जास्त जागा लढवू किंवा महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठा भाऊ आहोत. ते आजही ठाम आहेत, ते आजही असंच म्हणतात की आम्हीच मोठा भाऊ आहोत. यावर खासदार संजय राऊत म्हणालेले होते की अशी भाषा जर कोण करत असेल तर तो त्यांचा मूर्खपणा ठरेल. म्हणजे कालच महाविकास आघाडीनं मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण जरी म्हटले असले तरी महाविकास आघाडीमध्ये छोटा मोठा भाऊ वगैरे असा काही प्रकार नाही, तरी त्यांच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले ते आजही आपण मोठा भाऊ आहोत या मतावरती ठाम आहेत.
त्याच्यामुळं जागा वाटपाच्या बैठका जशा सुरू होतील तसा हा वाद निश्चितच सुरू होईल, यात काही शंका नाही. काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना पटोले यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडलेली आहेत आणि हे आम्ही म्हणलेलं नाही तर त्यांचेच बंधू आणि कन्या यांनी ही गोष्ट माध्यमांमध्ये बोलून दाखवलेली आहे. महाविकास आघाडीला जे यश महाराष्ट्रात मिळालं त्यावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांची कॉन्फिडन्स लेवल वाढलेली आहे. संविधान बदलणार हा खोटा प्रचार लोकसभेला कमी आला, पण आता विधानसभेला ते कोणता प्रचार करणार आहेत हा सुद्धा एक प्रश्नच आहे. पण सध्या वाद सुरू झालाय तो कोण किती जागा लढवणार याचा, कारण निवडणूक राज्याची आहे आणि राज्यात आपण क्रमांक एक वर राहू यासाठी कुठलाही राजकीय पक्ष हा तयारी करत असतो आणि तयारी करतो म्हणजे काय करतो तर तो जास्त जागा लढवत असतो आणि खरी वादाची सुरुवात ही इथूनच होत असते आणि सांगलीमधून ती झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी तसा दावा सुद्धा केलेला आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सांगली पुन्हा चर्चेत येणार आहे हे सुद्धा नक्की झालेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.